काय गद्दारी सांगतो कोणाला म्हणतो म्हणतो रे माझं म्हणणं असं आहे की चाळीस टक्के घर मराठी माणसाला परवडतील म्हणजे पाचशे ते साडेसातशेच्या दरम्यानची मराठी घर आपण चाळीस टक्के बांधणार त्याच्यासाठी कायदा करणार काय आपली इच्छा काय आहे आपण काय करू इच्छितो इच्छा आज फक्त या सभागृहात इथून बाहेर गेलं की लोडाची दादागिरी चालू होती त्याच्यामुळे आमची अशी अपेक्षा आहे नाही नाही ठीक आहे नाव मागे घेतो पण बाहेर काय चाललंय सभागृहाचे सदस्य जे काय सांगतायत आमची मंत्री महोदयाकडनं एवढीच अपेक्षा आहे की मंत्री महोदयांनी सांगावं की बाबा आम्ही सकारात्मक कायदा आणतो या बाबतीतला कायदा आणल्याशिवाय हे होणार नाहीये मराठी माणसाला न्याय मिळणार नाही समिती करा आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की या संदर्भात सकारात्मक असेल कायदा आणतो जरी सांगितलं तरी मराठी माणसाला एक दिलासा मिळेल कारण मराठी माणसाचं लक्ष या अधिवेशनाकडे लागलेलं ला असतं की आमच्या संदर्भातले काय प्रश्न विचारले जातात त्याच्यामुळे माझा साधा स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण ह्या संदर्भातला मराठी माणसाला प्राधान्याने घर देण्यासाठी चाळीस टक्क्याची अट टाकून कायदा आणणार का सन्माननीय सभापती महोदया मी वारंवार मगपासून उत्तरा या उत्तरामध्ये सांगतो आहे की मराठी माणसाच्या रक्षणासाठी या सरकारची भूमिका आहे आता सन्मान्य सदस्य अनिल परब साहेब हे ज्या पद्धतीनं या सगळ्या रिडेव्हलपमेंटचे प्रकल्प असतील म्हाडाचे प्रकल्प असतील एस आर एचे प्रकल्प असतील किंवा गव्हर्मेंट एडेड शासनाची मदत घेऊन केलेल्या कुठल्याही योजनांमधले प्रकल्प असतील या संदर्भामध्ये ज्या पोटतिडकीनं मराठी भाषिक माणसासाठी भूमिका मांडतायत तीच भूमिका या सदनाची आहे तीच भूमिका महायुतीच्या सरकारची आहे पण हेच जर मी मगाशी जसं चित्राताई वागणी प्रश्न विचारला मिनी नार्वेकर साहेबांच्या नंतर की दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस त्या काळातल्या सरकारमध्ये अशा पद्धतीचं तुम्ही धोरण घेतलं होतं का अशा पद्धतीचा नियम तुम्ही केला होता का अशा पद्धतीचा कायदा तुम्ही केला होता का तर त्याला मी उत्तर दिलं त्यावेळी हा कायदा झाला नव्हता मग त्यावेळी एक मिनिटं ऐका ना ऐका ऐका ना

केलं नाही मंत्री होता तुम्ही करू शकला नाही म्हणजे तुमचं हे प्रेम कस आहे तुमचं पुतला मावशीच प्रेम आहे सन्मान्य सभापती महोदया मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या तुम्ही खाली बसा प्लीज सन्मान्य सभापती महोदया याला एवढं झोंबायचं काय कारण आहे नाही तुम्ही कशासाठी आपल्याला मला सभापती महोदया आता तुमचं वाक्य हे स्वीकारा ना अरे तुम्ही तुम्ही स्वीकारा तुम्ही केलं नाही बरं मी स्वीकारा बोला तुम्ही ऑन रेकॉर्ड स्वीकारा पुढे बोला पुढे म्हणजे हॉन रेकॉर्ड स्वीकारू द्या की त्यांचं मराठी माणसाबद्दलचं प्रेम किती खरं आहे आणि किती वरवरच आहे अहो आम्ही करणारच साहेब भाषेला काय बात करू मराठी भाषेचा विषय कशाची लाड जाग्यावर जाऊन बसा सन्माननीय मंत्री महोदय तुम्ही उत्तर पूर्ण करा उत्तर पूर्ण करा चला तुम्ही शांतता ठेवा अहो ते बोल तुमचं पूर्ण ऐकू आता सन्मान्य सभापती महोदय तुम्ही उत्तर पूर्ण करा ऐकायची जर आहो अहो त्यांनी ते आता आता तुम्हाला सभापण सभापती महोदय आता मला वेळ द्या आता, आता तुम्ही ऐकून घ्या अरे ऐकायला ऐकायला ऐका ऐका ऐकायला ऐकून घ्या ऐकून घ्या नाही एक मिनट सांगू का आम्ही काय करतो ते सांगू सांगू काय गद्दारी सांगतो कोणाला म्हणतो गद्दार शांत तुम्ही याला गद्दार कोणाला म्हणतो रे काय काय गद्दार काय दहा मिनिटासाठी थांबवते कामकाज